नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बाल हक्क आयोग अद्यापही अध्यक्ष विना आहे. अदिती मंत्री, बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हकालपट्टीची मागणी, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आदिती तटकरे यांच्या हकालपट्टीची मागणी कशा पद्धतीने केली जातो आहे व बाल हक्क आयोग अद्यापही अध्यक्षविना कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्यासमोर अपडेट आहे, लोकसत्ता प्रतिनिधीतली अपडेट आहे. बाल हक्क आयोग अद्यापही अध्यक्षविना, आदिती तटकरे यांच्या हकालपट्टीची मागणी. बघा, आपल्या महिला व बालविकास मंत्री जे आदिती तटकरे आहे यांच्या हकालपट्टीची मागणी या ठिकाणी करण्यात येतो आहे. बघा, सविस्तर अपडेट काय सांगतोय. मुंबई, 8 महिन्यांपूर्वी महाराष्ट्र बालहक्क आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांचा कार्यकाळ हे संपुष्टात आला असून या पदांवर अद्यापही नियुक्ती करण्यात आलेली नाही. हीच पदे रिक्त असल्यामुळे आयोगाकडे 1400हून अधिक प्रकरणे प्रलंबित आहेत. बालहक्क आयोगातील नियुक्त्यांसाठी न्यायालयात देखील धाव घेण्यात आलेली आहे. मात्र नियुक्त्यांबाबत हालचाली दिसत नसल्याने महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हकालपट्टीची मागणी केली जात आहे. राज्य बालहक्क आयोगातील नियुक्तीसाठी नितीन दळवी आणि प्रसाद तुळसकर यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. न्यायालयाच्या आदेशानुसार अखेर मे 2022मध्ये सुशीबेन शहा व इतर 6 सदस्यांची नेमणूक देखील करण्यात आलेली आहे. मात्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगावरील अध्यक्ष आणि सदस्यांचा कार्यकाळ 3 मे 2025 रोजी संपुष्टात आला. आता या ठिकाणी 6 महिने, कित्येक महिने लोटले तरीही महिला व बालविकास विभागाने नवीन अध्यक्ष सदस्यांची नेमणूक केलेली नाही. बघा, या ठिकाणी आयोगाकडे 1400हून अधिक प्रकरणे जी आहेत ती या ठिकाणी प्रलंबित आहेत. पाहू शकता, आयोगाकडे 1400हून अधिक प्रकरणे प्रलंबित. आयोगाकडे बालकांशी संबंधित तब्बल 1400हून अधिक प्रकरणे प्रलंबित असल्यामुळे संताप या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. वारंवार पत्रव्यवहार करूनही नियुक्त्यांबाबत चित्र स्पष्ट होत नसल्याने शिक्षण हक्क कार्यकर्ते नितीन दळवी यांनी शासनाच्या महिला व बालविकास विभागाविरोधात जनहित याचिका दाखल केली. मात्र अद्यापही आयोगातील अध्यक्षपद व सदस्यांची नियुक्ती रखडलेलीच आहे. बालकांवरील अत्याचाराच्या घटना हे सातत्याने या ठिकाणी वाढत असून त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे, असा आरोप देखील दळवी यांनी व्यक्त केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने बालहक्क आयोग अद्यापही अध्यक्षाविना आहे, म्हणूनच बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हकलपट्टीची मागणी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.